राधानगरी वन परिक्षेत्रामध्ये साळींदरची शिकार, संशयित आरोपीस तीन दिवसाची वनकोठडी. गारगोटी वन परिक्षेत्रामध्ये घोरपड शिकार केली असल्याची माहिती मिळाल्यामुळे संशयित आरोपी विश्वास राऊळ वय चोवीस राहणार निष्णप तालुका भुदरगड याच्याकडे माहिती घेतली असता सनी राऊळ याच्या मोबाईलमध्ये साळींदर या वन्य प्राण्याची शिकार केलेला फोटो आढळून आला.
याबाबत अधिक चौकशी केली असता त्यांनी दिनांक तेरा सप्टेंबर रोजी मौजे सुळंबी तालुका राधानगरी परिसरात साळींदरची शिकार केल्याचे कबूल केले. त्या अनुषंगाने राधानगरी वन परिक्षेत्रातील वनरक्षक सरवडे यांनी त्यांचेकडील वन्यजीव संरक्षण अधिनियम गुन्हे अन्वये गुन्हा नोंद केला असून सदरच्या आरोपीस ताब्यात घेऊन प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी राधानगरी यांच्यासमोर हजर केला असता त्याला सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत वन कोठडी सुनावली आहे. याबाबतचा अधिक तपास केला असता आरोपीने दिलेल्या माहितीनुसार प्रदीप कृष्णा राऊळ वयवर्ष तेहतीस राहणार निष्पप, सचिन कृष्णा राऊळ वयवर्ष चाळीस राहणार निष्पप, गणेश उर्फ संतोष निवृत्ती बेलेकर वयवर्ष बत्तीस राहणार करडवाडी तालुका भुदरगड जिल्हा कोल्हापूर यांचाही या गुन्ह्यामध्ये सहभागी असल्याचं समोर आलं आहे. यानुसार सर्वांना ताब्यात घेण्यात आलं आहे. याबाबतचा पुढील तपास वनरक्षक जी गुरुप्रसाद यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक वनरक्षक एन एस कांबळे, वनक्षेत्रपाल राधानगरी व्ही एन पाटील, वनपाल एस बी भाट, वनरक्षक एम डी अंगज, वनरक्षक जे एस साबळे, वनरक्षक ओ एस संगपाळ करत आहेत. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.